या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरात 6 सदस्य नॉमिनेट झाले होते. प्रभू, सचिन, प्राजक्ता, राकेश, आयुष आणि करण सोनावणे हे 6 सदस्य नॉमिनेटेड होते. यातील एका सदस्याचे evcition भाऊच्या धक्क्यावर होणार आहे. परंतु आता यात मोठा ट्विस्ट आला आहे. एकापेक्षा जास्त सदस्य म्हणजेच डबल evcition या आठवड्यात होणार आहे आणि ते evcition कालच पार पडले आहे. तर ज्या 2 सदस्यांनी घराचा निरोप घेतलाय त्या सदस्यांची नावे आहेत आयुष संजीव, ज्याला सगळ्यात कमी वोट्स मिळत होते आणि तो त्याच्या आजारपणामुळे घरामध्ये दिसतही नव्हता. तो मेडिकल रूममध्ये असल्यामुळे फक्त टास्क दरम्यान दिसत होता. तर दुसरं evcition झालं आहे करण सोनावणेचं, ज्याला वोट्स मिळत होते परंतु त्याचा असा काही गेम घरामध्ये दिसला नाही. त्या कॅप्टन्सी टास्कमध्ये जेव्हा बिग बॉसने प्राजक्ताचं कौतुक केलं की स्ट्रॉबेरी फार छान दिसते परंतु संत्र का लाल होतंय, अशा प्रकारची गंमत बिग बॉसने केली होती. त्यावर करणने बिग बॉसलाच सुनावले की बिग बॉस स्वतःवर जरा नियंत्रण ठेवा. ते कुठेतरी बिग बॉससाठी अपमानास्पदही वाटले. याविषयी तुमचं मत काय आणि आयुष आणि करण सोनावणे यांच्या एविक्शनवर तुमचं मत काय, हे फेअर आहे की अनफेअर, ते कमेंट करून नक्की सांगा.